नमस्कार, श्री Swami Samarth. महाशिवरात्रीला शिवलिंगावरून ही एक वस्तू नक्की उचलून घरी आणा, तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. महाशिवरात्री ही शिवरात्री विशेष मानली जाते, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय फलदायी असतात आणि जीवनात अपार सुख समृद्धी आणतात. जर तुम्ही या दिवशी काही विशेष नियमांचे पालन कर करता, काही खास गोष्टीचे सेवन करता आणि शिवलिंगावर काही महत्त्वपूर्ण वस्तू अर्पित करता, तर तुमच्या घरी धन, वैभव आणि सुखाचा वर्षाव होईल. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाशिवरात्रीची शुभ तिथी आणि पूजनाचा योग्य मुहूर्त, या दिवशी केले जाणारे काही खास उपाय, गुप्त गोष्टी ज्या शिवलिंगावर आणाव्यात. महाशिवरात्रीला गोमातेला खायला देण्यासाठी सर्वात शुभ वस्तू, कोणत्या राशींना विशेष लाभ होईल, महाशिवरात्रीला कोणते कार्य करू नये, तर ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता आणि पूर्ण श्रद्धेने भगवान शिव आणि माता पार्वतीचे नाव घेता, तर तुमचे दुर्भाग्य समाप्त होऊ शकते, राहू दोष आणि पितृदोष दूर होऊ शकतो आणि तुमच्या जीवनात आनंद येऊ शकतो. हा पर्व सव्वीस फेब्रुवारी आणि या व्रताचे पारणे दुसऱ्या दिवशी सत्तावीस फेब्रुवारीला रोजी होईल. हा पर्व भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा पर्व आहे. तुमच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी रोजी हा पर्व सकाळी शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि याला अत्यंत शुभ आणि पुण्यदायी मानले गेले आहे. पूजेसाठी सर्वात शुभ वेळ शास्त्रानुसार या दिवशी चार प्रहरांमध्ये पूजा करण्यात वि करण्याचा विधान आहे. प्रत्येक प्रवाहाच्या पूजेचे वेगवेगळे लाभ मिळतात. धर्म, अर्थ, मनोकामना, धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची प्राप्ती होते. प्रथम प्रहर संध्याकाळी सहा तीस ते रात्री नऊ चौतीस पर्यंत राहील. तृतीय पहर रात्री नऊ चौतीस ते बारा एकोणचाळीस पर्यंत राहील. तृतीय प्रहर रात्री बारा एकोणचाळीस ते पहाटे तीन पंचेचाळीस पर्यंत राहील. चतुर्थ प्रहर पहाटे तीन पंचेचाळीस ते सकाळी सहा तीस पर्यंत राहील. महाशिवरात्रीला बनणारे दुर्मिळ संयोग. यावर्षी महाशिवरात्रीला विशेष संयोग बनत आहेत ए ज्या पर्वताला आणखीन खास बनवत आहेत. एक त्रिय त्रिग्रह योग. सूर्य, चंद्रमा आणि शनी एकत्र असल्यामुळे हा विशेष योग बनत आहे. दोन सिद्धयोग. या कामात केलेल्या कार्याचे फळ अनेक पटीने अधिक मिळते.
तीन. अमृतसिद्धी योग. या योगात केलेल्या पूजेने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. महाशिवरात्रीला हे विशेष उपाय करा. एक. शिवलिंगावरून हा गुप्त ही गुप्त वस्तू आणि महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगावर अभिषेक कराल तेव्हा पूजा समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले बेलपि बेलपत्र किंवा धो धतुरा आपल्यासोबत आणा आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. यांनी धनसंपत्ती आणि समृद्धी वाढते. दोन. गोमातेला ही वस्तू खायला द्या. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेला गूळ आणि पिठाची बनवलेली पोळी किंवा हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. हा भगवान शिवांचा शिवांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे आणि पितृदोष सुद्धा समाप्त होतो. तीन. ही वस्तू घराच्या मुख्य दारावर लावा. या दिवशी शिवलिंगावर चढवलेला रुद्राक्ष किंवा भस्म घरी आणून मुख्य दारावर लावल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि सुख समृद्धी कायम राहते. चार. ही एक वस्तू अर्पित करा आणि धनलाभ मिळवा. या जर तुम्ही या दिवशी शिवलिंगावर श्रा शुद्ध तुपाचा दिवा लावला आणि त्यात केशर टाकलं तर घरात धनाचे आगमन होते आणि कोणत्याही प्रकारचे आर्थिक तंगी राहत नाही. महाशिवरात्रीला चुकूनही हे काम करू नये. एक. शंखाने शिवलिंगाचा अभिषेक करू नका. शिवपुराणानुसार भगवान शिवाची शंखचूड राक्षसाचा वध केला होता, म्हणून शंखाने शिवलिंगाचा अभिषेक वर्जित मानला गेला आहे. दोन. दिवसा झोपू नका. या दिवशी उपवास ठेवणाऱ्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण यामुळे व्रताची पवित्रता भंग होऊ शकते. तीन. या प्रकारे परिक्रमा करू नका. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करणे वर्जित असते. नेहमी अर्ध परिक्रमा करावी आणि मग मागे हटावे. महाशिवरात्रीला. चार. तामसिक भोजन करू नका. या दिवशी लसूण, कांदा मागे किंवा नॉनव्हेज सेवन वर्जित असते. त्याऐवजी फलाहार करा किंवा सात्विक भोजन करा. शिवलिंगाचा योग्य अभिषेक कसा करावा? शिवपुराणानुसार भगवान शिवांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल आणि अभिषेक करणे सर्वोत्तम असते. जर हे नसेल तर केवळ गंगाजल किंवा शुद्ध जलाने अभिषेक करा. बेलपत्र अर्पित करा. महाशिवरात्रीला भगवान शिवांना बेलपत्र अर्पित करणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु ते चढण्यापूर्वी काही खास गोष्टीचे ध्यान ठेवावे. बेलपत्र कधीही तुटलेले किंवा फाटलेले किंवा कापलेले नसावे. बेलपत्रात तीन पाने पूर्ण रूपाने जोडलेली असावी, कारण शिवलिंगावर एकच बेलपत्र चढवण्याचे महत्त्व नाही. तीन पानामुळेच पूर्ण होते. जर तुम्हाला तीनपेक्षा अधिक पानांचं बेलपत्र मिळाले तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राची गुळगुळीत पा बाजू शिवलिंगाकडे असावी. महामृत्युंजय मंत्राचा जप करा. महाशिवरात्रीला रुद्राक्ष धारण केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि शिवकृपा प्राप्त होते. शिवपुराणात आणि लिंगपुराणात या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की शिवलिंगाची परिक्रमा करताना सोमपुत्र जलप्रवाह ओलांडणे वर्जित आहे. जर परिक्रमा करताना तुम्ही जर ओलांडले तर त्याचा विपरीत प्रभाव पडू शकतो, म्हणून फक्त अर्धपरिक्रमा करण्याचं विधान आहे, ज्याला चंद्राकार परिक्रमा म्हणतात. ही परिक्रमा भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी सर्वात उत्तम मानली जाते आणि याने व्यक् याने व्यक्तीचे सर्व कष्ट समाप्त होऊ शकतात. महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी चढवणे वर्जित आहे? शिवपुराणात या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की काही गोष्टी भगवान शिवांना अर्पित करू नये. हळद शिवलिंगावर पुरुष तत्व आणि हळदी स्त्री तत्वाची, म्हणून शिवलिंगावर हळद चढवणे निषिद्ध मानले गेले आहे जाते. सिंदूर आणि रोली यासुद्धा स्त्रीतत्वाशी संबंधित गोष्टी आहेत, म्हणून त्या शिवलिंगावर अर्पित केल्या जात नाही. तुळशीपत्र भगवान शिवांना तुळस चढवली जात नाही, कारण ती भगवान विष्णूंना अर्पित केली जाते. केतकी, कण्हेर आणि कमळाची फुले ही फुले देखील शिवपूजेसाठी वर्जित सांगितली आहेत. त्यांच्याऐवजी तुम्ही बेलपत्र, धोत्रा किंवा आकची फुले चढवू शकता. तुटलेले तांदूळ अक्षदा पूजेत अखंड तांदळाचा योग प्रयोग शुभ असतो. तुटलेले तांदूळ अपूर्ण मानले जातात आणि ते शिवपूजेत ठेवू नये. महाशिवरात्रीला घरी आणा या पाच गोष्टी, मिळवा धनसंपदा. ज्योतिष आणि शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टी घरी आणल्याने धनसंपत्ती वाढते आणि अनेक प्रकारचे दोष समाप्त होतात. एक, नंदीची प्रतिमा. भगवान शिवांचे परमभक्त आणि वाहन नंदीला घरी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदी, पितळ किंवा पंचमा धातूचे बनवलेली नंदीची प्रतिमा खरेदी करून धनस्थानाच्या ठिकाणी तिजोरी ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते.
आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. दोन. एकमुखी रुद्राक्ष. महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे खूप शुभ असते. याला शिवाचे स्वरूप मानले गेले आहे आणि हे सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले आहे, ज्याला भगवान शिवांच्या मंत्रांनी सिद्ध करून घरात स्थापित केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. शिवलिंग. तीन. घरात पारद शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नाने निर्मित शिवलिंग स्थापित करणे वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानले जाते. याने ग्रहदोष, कालसर्पदोष आणि पितृदोष समाप्त होतात आणि घरात सुख शांती कायम राहते. चार. बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणून भगवान शिवांना अर्पित केल्याने त्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि नकारात्मक ऊर्जा ऊर्जेचा नाश होतो. महाशिवरात्रीला रात्री काही खास उपाय आणि अपार धनसंपदा मिळवा. शिवलिंगाजवळ दिवा लावा. शिवपुराणानुसार कुबेर देवतांनी पूर्वजन्मात शिवलिंगाजवळ रात्री दिवा लावला होता, ज्यामुळे ते पुढच्या जन्मात सात देवतांचे कोटाध्यक्ष बनले. याच प्रकारे जर महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावला तर धनाशी संबंधित सर्व समस्या समाप्त होऊ लागतात. दोन. घरात छोटा शिवलिंग आणून त्याची नियमित पूजा करा. महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापित करा आणि रोज त्याचा जलाभिषेक करा. यांनी माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन सद धनवैभव कायम राहते. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. या मंत्राच्या जपाने नोकरी, व्यापार आणि प्रत्येक प्रकारच्या समस्येचे समाधान होऊ शकते. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवसाचा पूर्ण लाभ घेऊ शकतील. तीन. हनुमान चालिसाचे पाठ करा. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पाठ केल्याने भगवान शिव आणि हनुमानजीच्या दोघांची कृपा कृपा प्राप्त होते आणि जीवनात येणाऱ्या बाधा समाप्त होतात. चार. सुवासीन महिलांना सुहागाचे स साहित्य द्या. जर तुमच्या तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्यांनी परेशान असाल तर महाशिवरात्रीला कुठल्याही सुवासिनी महिलेला सिंदूर, बांगड्या, बिंदी, कम कुमकुम आणि अन्य सुहाग सामग्री दान करा. याने पती पत्नीच्या संबंधात मधुरता येईल आणि सुखशांती कायम राहते. गरिबांना अन्नदान करा आणि धनाचे दान करा. शास्त्रानुसार या दिवशी गरिबांना भोजन देण्याने आणि धनलाभ केल्याने जुने पाप नष्ट होतात आणि व्यक्तीला अक्षय पुण्य प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी हे सर्वात उत्तम मानले जाते आणि जर या दिवशी विशेष दान आणि पूजाविधीचे पालन केले तर त्यांचे फळ लवकरच प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाखाली खीर आणि तुपाचे दान केल्याने विशेष लाभ प्राप्त होतो. असे केल्याने महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आयुष्यात सुख सुविधा प्राप्त होतात. हा उपाय केल्याने कार्यामध्ये यश, आर्थिक स्थिती मजबूत होते आणि प्रत्येक प्रकारच्या बाधा समाप्त होतात. आता या व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्यापूर्वी तर तुम्ही अजूनही या व्हिडिओला लाईक केले नसेल तर एक लाईक नक्की करा आणि भगवान शिवाच्या आशीर्वादाला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. याने प्रत्येक भारतीय नागरिकांपर्यंत ही महत्त्वपूर्ण माहिती पोहोचेल आणि ते देखील महाशिवरात्रीच्या पवित्र दिवसाचा पूर्ण लाभ घेऊ शकतील. गोमातेला खाऊ घालण्याचा विशेष उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेची सेवा करणे अत्यंत पुण्यकारी मानले गेले आहे. या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही गूळ आणि ताजी पोळी घेऊन गोमातेला अर्पित केली पाहिजे. ही पोळी शिळी नसावी तर त्याच दिवशी बनवलेली असावी आणि गरम असावी. पोळीमध्ये थोडीशी गूळ आणि तूप यासोबत एक तुळशीचे पान देखील ठेवा. यानंतर श्रद्धा भक्तीने गोमातेला खाऊ घाला. हा उपाय केल्याने गोमातेचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व समस्या हळूहळू समाप्त होतात. यामुळे आर्थिक प्रगती, सुख समृद्धी आणि कौटुंबिक शांती कायम राहते. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून खाल्ल्या पाहिजेत? महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष खाद्यपदार्थ सेवन केल्याने अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी थोड्या प्रमाणात भांगचे सेवन करणे शिवभक्तांसाठी विशेष फलदायी मानले जाते. असे सांगितले जाते की जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी हलक्या प्रमाणात भांग खातो त्याला भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. याला एका छोट्या गव्हाच्या दाण्याच्या समान प्रमाणात खाल्ले जाऊ शकते, परंतु याला अधिक प्रमाणात घेऊ नये, कारण याचा प्रभाव अत्यंत तीव्र असतो. हा उपाय केल्याने भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात येणारे अडथळे दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते दान केले पाहिजे? महाशिवरात्रीला काही विशेष वस्तूचे दान केल्याने अत्यंत शुभ फळ प्राप्त होतात. शास्त्रात सांगितले गेले आहे की या दिवशी केलेल्या दानाचा दुप्पट फळ मिळते.
एक. जलदान आणि जलदान. या दिवशी कुठल्याही गरजू व्यक्तीला शुद्ध जल पाजणे अत्यंत पुण्यकार्य समजले असते. जलाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. दोन. कच्च्या दुधाचे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचे कच्चे दूध शिवलिंगावर अर्पित केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि मनाला शांती प्राप्त होते. जर या दुधाचे दान गरजू व्यक्तीला केले तर याने चंद्र मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते. तीन. तुपाचे दान. गाईच्या तुपापासून बनवलेले शुद्ध देसी तुपाचे दान केल्याने दरिद्रता समाप्त होते आणि बुद्धी व ज्ञान प्राप्त होते. हा उपाय आर्थिक समस्यांना दूर करतो आणि शिवलिंगात स्थिरता आणतो. चार. काळ्या तिळाचे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो. जर कुठल्या व्यक्तीला कुंडलीत शनिदोष असेल तर तिळाचे दान केल्याने त्याचा प्रभाव कमी होतो, कारण स्वतः शनिदेव भगवान शिवांचे शिष्य आहेत. पाच. वस्त्रदान. या दिवशी गरिबांना वस्त्रदान केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात.
तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.